त्यात सिद्धिविनायकाची प्रतिकृती आपण असं साकारलेली आहे, काय सांगणार या संदर्भात?
तालुक्यात खूप काही लोक असे आहेत जे तिथपर्यंत जाऊ शकत नाही, फायनान्शियली कमकुवत आहेत. तर आमचा प्रयत्न तेच असतं की त्यांना निदान आपल्या तालुक्यात जागेवरती गणपती बाप्पांचं, सिद्धिविनायकाचं दर्शन करता येईल. जसं मागच्या वर्षी आम्ही केदारनाथ भगवानची प्रतिकृती स्थापन केली होती. जे लोक केदारनाथ जाऊ शकत नाही त्यांनी इथं चोपड्याला प्रतिकृतीचे दर्शन केले. ही परंपरा आमची मागील 50-55 वर्षापासून कृषी उत्पन्न बाजार समितीची परंपरा चालू आहे. तालुक्यातील सर्वात उत्कृष्ट भव्य दिव्य देखावा हा कृषी उत्पन्न बाजार समितीला असायचा. तीच परंपरा आम्ही कायम करण्याचा प्रयत्न करीत आहे.
गणेश भक्त जे आहे ते मोठ्या संख्येने दर्शन घेण्यासाठी येत आहे. गेल्या वर्षी देखील केदारनाथांचं प्रतिकृती साकारलेली होती, त्यावेळेस देखील दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी होती. या संदर्भात काय सांगणार?
लोकांचा प्रतिसाद फार उत्स्फूर्तपणे आणि मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळत आहे आणि त्यासाठी आम्ही योग्य व्यवस्थासुद्धा लावलेली आहे. जसं स्त्रियांसाठी आम्ही लेडीज होमगार्ड्स वगैरे यांच्यासाठी आम्ही रिक्वेस्ट केली होती, तर पोलीस डिपार्टमेंटकडूनही आम्हाला पूर्णपणे सहकार्य मिळालं होतं. आणि यावर्षी आम्ही लोकांना मॅनेजमेंटसाठी, दर्शनासाठी आम्ही पूर्ण मॅनेज करत आहोत आणि कुठल्याही प्रकारची अयोग्य घटना घडू नये हा आमचा प्रयत्न असतो.
दरवर्षी वेगवेगळे आपण प्रतिकृती साकारत असतात. आता पुढच्या वर्षी काय आपल्या मनात अशी योजना आहे की काय सुरू की पुढच्या वर्षी आपण?
हे आमचे सस्पेन्स असतं.
तरी डोक्यामध्ये आमचा थोडा विचार आहे की पुढच्या वर्षी तिरुपती बालाजी भगवानचं मंदिर बनवायचं, गोल्डन टेम्पल, किंवा मग शिवाजी महाराजांचं एखादं प्रतापगडसारखं किंवा विशालगड वगैरे यांची प्रतिकृती स्थापन करायची.
नवीन.